बहुजनांचे प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना त्यांच्या कार्याला त्रिवार वंदन करतो. ज्या काशीराम साहेबांनी बहुजन समाज पक्षाची स्थापना करून या देशामध्ये शोषित दुर्बल घटकांची एक हत्ती सत्ता आणली, त्यांनाही चरणस्पर्श करतो, त्यांच्या कार्यकर्तृत्वालाही वंदन करतो. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, सलग 4 वेळा मुख्यमंत्री झालेल्या बहन मायावतीजी यांनाही वंदन करतो. बहुजन समाज पक्षाच्या नाशिक शहर अध्यक्ष पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर बहुजन समाज पक्ष हा नाशिक शहराच्या विकासामध्ये भरीव योगदान देणार आहे. व्यवस्था परिवर्तन त्यावरती काम करायचंच आहे, परंतु नाशिक शहरातील, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगार तरुण तरुणींचे कामाचे प्रश्न असतील, उद्योजकता विकासाचे प्रश्न असतील, नाशिक शहरात वाढत असलेली गुन्हेगारी, व्यसनमुक्ती, MD, गांजा, अवैध दारू विक्री याच्यावरती आक्रमकपणे काम करणं असेल, आपले पोलीस कर्मचारी असतील, आरोग्य कर्मचारी असतील, जे पत्रकार बांधव असतील, शासकीय कर्मचारी असतील, या सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी बहुजन समाज पक्ष कायद्याच्या चौकटीत राहून सरकारने बनवलेले नियमावली चा मान सन्मान ठेवून आक्रमकपणे काम करणार आहे. या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो, नाना विविध समस्या असतील नाशिक शहरातील, त्याच्यावरती आक्रमकपणे बहुजन समाज पक्ष काम करणार आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, व्यवस्था परिवर्तनासोबतच सामाजिक विधायक कामं करून नाशिक शहराच्या विकासामध्ये बहुजन समाज पक्ष योगदान देणार आहे. निशाणी तीच आहे, हत्ती, परंतु जोश हा नवा आहे. या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.